चला, आज बनवले मी डुबुक वडे. खूप छान झालेली भाजी. आणि आता एका बाऊलमध्ये मी काढून घेते मस्त. आणि सुरुवातीला मी आता मसाला तयार केलेला आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. खोबरं भाजून झालेलं, आता धने घेतलेले ते पण आपल्याला भाजून घ्यायचे. ही भाजी एकदम आपण मटणासारखी लागते, खूप छान लागते खायला. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी मिरच्या टाकलेल्या आहे, खोबरं, धने, लसूण याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला मस्त. आणि खडे मसाले घेतलेले मी. आता आपल्याला डुबुक वडे करण्यासाठी बघा मी बेसन घेतलेलं आहे, 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बघा थोडंसं जिरे, ओवा आणि मीठ टाकलेलं आहे. थोडी कस्तुरी मेथी पण टाकलेली मी त्याच्यामध्ये, थोडं तेल. आणि आपल्याला डुबुक वडे ही मस्त आपल्याला छान पीठ आपल्याला असं मस्त फेटून घ्यायचं आहे. आपण जसं उडदाच्या डाळीचे वडे करतो ते फेटून घेतो आणि असे हलके होतात ते, तसे आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना एकदम छान लागतात. थोडं जास्त वेळ फेटायचं आणि हलकं पीठ तयार होतं मस्त. आणि इकडे कढईमध्ये बघा तेल टाकलेले आहे मी आणि मसाला टाकलेला आहे. तो छान परतून घ्यायचा आहे आपल्याला मस्त. म्हणजे डुबुक वडे खाताना एकदम नरम लागतात आपल्याला, असे टणक नाही होती. आणि थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी मसाल्यामध्ये आणि मसाला चांगला होऊ द्यायचा आपल्याला. आणि झाकण ठेवायचं आपल्याला. आणि तेल सुटतं मस्त आजूबाजूला. आणि मग मसाला आपला तयार झालेला आहे. आणि पाणी टाकायचं आहे, मी गरम पाणी टाकलेलं आहे, थोडंसं जास्तच पाणी टाकलेलं आहे म्हणजे शिजायला आपल्याला डुबुक वडे. खूप छान भाजी लागते, तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा. असं वाटतं आपण मटणाचीच भाजी खातोय. आणि मीठ टाकायचे चवीनुसार. त्याच्यामध्ये आपण मसाले वापरलेले आहे. छान उकळी आलेली आहे भाजीला. आता आपल्याला डुबुक वडे टाकायचे त्याच्यामध्ये.
सगळ्यांना आवडणारी भाजी आहे आणि करायला पण खूप सोपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. आता छान झाकण ठेवून द्यायचे. सगळे आपले डुबुक वडे टाकून झालेले आणि मस्त उकळी आलेली बघा भाजीला.